नमस्कार, मी योगेश शिरसाट. रंगमंचावरच्या सगळ्या मान्यवरांना नमस्कार. समोर माझे गुरुवर्य बसलेत जयंत शेवतेकर सर आणि संजय पाटील देवळाणकर सर, त्यांना पण नमस्कार. सगळ्या प्रेक्षकांना नमस्कार. आयुष्यात पहिल्यांदा जेव्हा मुंबईला आलो होतो तेव्हा शिवाजी मंदिरला नाटक पाहिलं होतं. कधी वाटलं नव्हतं की या स्टेजवर मला एक पुरस्कार मिळेल. आणि आमच्याच मराठवाड्यात एक शिंपी संत होता, त्या संतांनी त्याच्या हट्टाने महादेवाचं मंदिर फिरवलं होतं. आणि या शिंपीमुळे आज सगळीकडे तोंड फिरलेले सगळे मराठवाड्याचे कलाकार इथे एकत्र आलेले, ते म्हणजे संत नामदेव. आणि खूप अभिमान वाटतो, म्हणजे पाट्या काका इथं आहेत. म्हणजे 2009ला महाराष्ट्राचा सुपरस्टार नावाचा एक शो झाला होता झी मराठीवर. 40,000 मुलांमधून जे काही 12 मुलं निवडली गेली होती त्यात मी होतो. तर माझे परीक्षक होते पाट्या काका, विजय पाटकर सर. आणि त्याच्या आधी एका एकांकिका स्पर्धेला पण मला बक्षीस द्यायला तेच होते. तर त्या एकांकिका स्पर्धेपासून त्यांनी मला लक्षात ठेवलं आणि माझ्या नगरला आणि माझ्या छोट्या छोट्या गोष्टीचं मोठं मोठं कौतुक करायला पाटकर काकांसारखा माणूस माझ्या इथं मुंबईत पाठीशी आहे. पुरस्कार ऊर्जा देणारे असतात. आणि मीच माझ्या एका याच्यात एक वाक्य लिहिलं होतं की झाडं खरं तर नशीबवान असतात, त्यांना मोठं होण्यासाठी गाव सोडायची गरज नसते. पण आम्ही मोठं होण्यासाठी गाव सोडून आलोय, पण अशा पुरस्कारांमुळे परत गावी जाता येतं, गावाशी नाळ जोडता येते, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि सरांनी शिकवले आमचे गुरु घारे सर की जेव्हा तुम्ही कलेचा हात धरता तेव्हा तुम्हाला कोणाचे पाय धरायची गरज पडत नाही. तर असंच या पुरस्कारातून ऊर्जा घेऊन पुढे चालत राहू. खूप खूप धन्यवाद. Thank you.